नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघतो की भूषण आणि रमा रोडवर मुरांबा विकण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेस रमा मनातल्या मनात विचार करते, काय करते हे मी, भोंगा लावून मुरांबा रोडवर विकते, हे मी बरोबर करते का? मुकादमांना शोभेल का हे? कुणाला काही कळलं तर परत घरात सर्वांना खूपच त्रास होईल माझ्यामुळे, असा विचार करीतच असते. तेवढ्यात तेथे एक बाई येते. ती म्हणते, काय विकतेस तू? मग रमा तिला म्हणते की मुरंबा आहे ताई, घ्या ना, घरी बनवला आहे, घरगुती आहे, घ्या ना प्रेमाचा मुरांबा. मग असं ऐकल्यावर ती बाई म्हणते, प्रेमाचा मुरांबा तूच खा, असं म्हणून ती तेथून निघून जाते. हे बोलणं ऐकून रमा अजूनच नाराज होते. इकडे आनंद फोनवर बोलत असतो. तोच त्याला म्हणत असतो की ती आपलीच पोरं आहे ना, तर मग तू बिनधास्त उडव, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तेवढ्यात तेथे जान्हवी येते आणि मग ती विचारते की हे काय चाललंय? मग आनंद तिला म्हणतो की आयुष्यात मी पहिल्यांदाच काहीतरी चुकीचं करतोय, पण मला त्याचा उलसाक पण गिल्ट नाही आहे, त्याचा खूप त्रास होतोय. मग तो खूपच चिडतो. मग जानू त्याला म्हणते की तू शांत हो. आणि मग तो जान्हवीला शांततेत समजून सांगतो की जानू, आठवते शाळेत किंवा कॉलेजमध्ये एखादा खडूस शिक्षक असतो, तो कारण नसताना मुलांना बोलत असतो, घरचं फ्रस्ट्रेशन मुलांवर काढत असतो, त्यांच्यावर चिडत असतो. अशा वेळेस त्या कॉलेजमधले बॅकबेंचर्स काय करतात, त्याची फजिती करतात. त्या डेस्कवर खाजखुजलीची पावडर टाकतात, त्याचे शूलेस बांधतात आणि तो मागे वळला की त्याच्या शर्टवर शाई उडवतात. मग लगेचच जान्हवी म्हणते, तू प्रँक करणार? मग लगेचच आनंद म्हणतो, हो मी प्रँक करणार आणि मी हे सगळं तुझ्याकडूनच शिकलोय. ती म्हणते, सिरियसली बेबी, तू असं कधीतरी बॅड बॉयसारखं वागतो ना, हे पाहिल्यावर मला खूपच बरं वाटतं. मग लगेचच आनंद म्हणतो, बेबी कधीतरी बॅड बॉयसारखं वागलं पाहिजे. मग जान्हवी म्हणते, वागलंच पाहिजे. आणि ते दोघे खूपच खुश होतात. इकडे अक्षय शशिकांतला घेऊन गाडीतून चाललेला असतो. मग त्याचा स्पॉट आल्यावर तो शशिकांत उतरतो आणि अक्षयला म्हणतो की इकडे पार्किंग नाही आहे, तू गाडीतच थांब. मग तो गाडीतच थांबतो आणि शशिकांत पुढे जातो. त्या रोडवर पुढे दोन मुले थांबलेली असतात. त्यांच्या हातामध्ये कलर्स असतात आणि ते म्हणत असतात की आज आनंद सरांनी सांगितलेलं काम फत्ते करायचं आहे. तेवढ्यात शशिकांत मुकादम तिकडून चालत येताना दिसतो आणि मग ते पोरं कलर घेऊन पुढे जातात आणि मुद्दामून त्याला टक्कर मारतात. मारल्यामुळे त्यांच्या हातातला कलर सगळा शशिकांतच्या अंगावर सांडतो. मग तो त्यांच्यावर खूपच चिडतो. म्हण त्यांना म्हणतो की अरे तुम्हाला दिसत नाही का? मग ते म्हणतात, सॉरी सर.
मी हा कलर पुसून देतो. आणि ते पुसण्याऐवजी त्याला अजूनच कलर लावतात. तेवढ्यात अजून दोघे जणे मागून येतात आणि त्याच्या चेहऱ्याला काळा कलर लावतात आणि त्याच्या अंगावर अजून कलर टाकून मागून पोस्टर लावून तेथून निघून जातात. त्यांच्या ह्या वागण्यावर शशिकांत खूपच चिडतो आणि म्हणतो, आता घरी परत जावं लागणार. आणि त्या पोस्टरवर मागून लिहिलेलं असतं ऑल आर इक्वल्स. इकडे रमा खूप नाराज होऊन रिक्षात बसलेली असते आणि रडत असते आणि रडता रडता भूषणला म्हणत असते, भूषण दादा मला नाही जमणार, तुम्हीच करा ना. आणि मग भूषण रमाला म्हणतो, वहिनी मी तुम्हाला कुठपर्यंत पुरणार आहे, तुमचं हे तुम्हालाच करायचं आहे, ही भीती तुमची तुम्हालाच घालवायची आहे. आणि मग तो म्हणतो की वहिनी मी तुमच्या गाडीला आत्ता धक्का मारतो, मी सुरुवात करून देतो, पण पुढचं सगळं तुम्हालाच करायचं आहे. असं म्हणून भूषण माईक हातात घेतो आणि बोलायला लागतो. मोठ्या मोठ्याने लोकांना आवाज देत असतो, घ्या रे घ्या मुरंबा घ्या, रे या मुरंबा घ्या. आणि रोडवरच्या लोकांना अडवून म्हणत असतो की साहेब आमचा मुरंबा घेऊन बघा. पण त्याला कोणीच हो म्हणत नसतं, सगळे नाही म्हणून निघून जातात. तेवढ्यात एक माणूस येतो आणि तो म्हणतो, काय विकताय तुम्ही? मग रमा म्हणते, मुरंबा विकतोय. माणूस मुरंब्याची बाटली हातात घेऊन बघत असतो आणि रमाला विचारित असतो, यातलं वापरलेलं तेल चांगलं आहे ना? मग रमा म्हणते, हो हो चांगलं आहे. तेवढ्यात एक दुसरा माणूस येतो आणि त्याला म्हणतो, अहो साहेब काय करताय, असं रस्त्यावरचं घ्यायचं नाही, हे लोक त्यात काय काय घालतात आपल्याला काहीच माहीत नसतं, कधी तर हे लोक अशा गोष्टींमध्ये विष घालूनसुद्धा विकतात. त्यावर रमा म्हणते, नाही नाही आम्ही यात सगळं चांगलं वापरलं आहे, स्वच्छतेत केलेलं आहे. पण त्यांचं कुणी ऐकत नाही आणि ते लोके नाही म्हणून तिथून निघून जातात. त्यावर भूषण खूपच चिडतो, पण तो म्हणतो की जाऊ द्या आता. आणि तो परत माईकवर मोठ्या मोठ्याने बोलायला लागतो, घ्या रे घ्या मुरंबा घ्या, गोड मुरंबा, असे तो मोठ्या मोठ्याने म्हणत असतो. तेवढ्यात तेथे एक बाई येते आणि ती त्यांना विचारते, काय विकताय? मग रमा म्हणते, मुरंबा आहे, घरीच्या घरी बनवलेला आहे, स्वच्छतेत बनवलेला आहे, यासाठी लागणारं सामानसुद्धा आम्ही सगळं चांगल्या प्रकारचं वापरलेलं आहे. बाई म्हणते, हे सर्व तर ठीक आहे. मग रमा लगेच म्हणते की तुम्ही थोडा खाऊन बघा, तुम्हाला आवडला तरच घ्या. मग रमा त्यांना खाण्यासाठी थोडासा मुरंबा देते, तिला तो आवडतो आणि ती म्हणते की केवढ्याला आहे? त्यावर रमा म्हणते दीडशे रुपयाला. मग ती म्हणते खूपच महाग आहे. मग रमा म्हणते, एवढं सगळं त्यात चांगलं घालायचं म्हटल्यावर तेवढा खर्च येणारच ना. मग ती म्हणते ते सर्व ठीक आहे, पण ते खूपच महाग आहे. मग रमा म्हणते तुम्ही केवढ्याला घेणार? मग ती म्हणते पन्नास रुपये. आणि मग रमा त्यांना पन्नास रुपयाला ती बाटली देऊन टाकते. एकामागं एक गिऱ्हाईक सुरूच होतात आणि मग सर्व बाटल्या संपून जातात. रमा खूप खुश होते आणि भूषणला म्हणते, भूषण दादा सर्व बाटल्या संपल्या आता.
भूषण खूप नाराज झालेला असतो. रमा त्याला विचारते, काय झालं भूषण दादा? मग भूषण म्हणतो, तुम्ही दीडशे रुपयाची बाटली पन्नास रुपयाला का विकलीत? तुम्हाला ना प्रॅक्टिसची गरज आहे. हे असं झालं ना घर जाळून कोळशाचा धंदा. सगळं बंटायला कळल्यावर तो काय म्हणेल? हे सगळं भूषणचं बोलणं ऐकून रमा खूपच नाराज होते. आरती आणि अभिषेक बसलेले असतात. अभिषेक त्याचं काम करत असतो आणि आरती मोबाईलमध्ये बघून हसत असते. तेवढ्यात अभिषेक आरतीला म्हणतो, आरती मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे ना. मग आरती म्हणते, अभिषेक ह्या अवस्थेत मला किचनमध्ये जाऊन काम करायला नाही जमणार, मी तुझ्यासाठी काहीच बनवू शकत नाही. मग अभिषेक तिला म्हणतो, तुला बनवायला कोण सांगतंय, जे बनलं असेल ते आणून दे ना. मग ती म्हणते, बनलंय ना, पण ते सर्व रमाने बनवलंय आणि तुला रमा आवडत नाही, मग तिच्या हातचं कशाला खातोस? थांब, तू काय कर, रेवाला बोलव आणि तिला किचनमध्ये काहीतरी बनवायला सांग तुझ्यासाठी. मग अभिषेक म्हणतो, ते मुळात तिचं प्रोफेशनच नाही आहे, ती कंपनीचं काम करत बसली असेल काहीतरी. आरती म्हणते, ती तुझ्यासाठी काहीतरी करेलच ना, थांब मी तिला आवाज देते. म्हणून ती रेवाला आवाज द्यायला लागते. तर तेवढ्यात रेवाच खाली येते. मग तिला पाहून ती म्हणते, रेवा ये ना, तुझाच विषय चालू होता. मग रेवा म्हणते, का बरं? मग लगेचच आरती म्हणते, अभिषेकला ना खूप भूक लागली आहे आणि त्याला काहीतरी खायचं आहे, त्याच्यासाठी काहीतरी बनव ना किचनमध्ये जाऊन. ॲक्च्युली तो मलाच म्हणत होता, पण मला ह्या अवस्थेत काम करणं जमणार नाही, म्हणून मी म्हटलं की मी रेवाला सांगते. मग लगेच रेवा म्हणते की आपण का करायचं, आपण रमाला अपॉइंट केलं आहे ना किचनमध्ये, ती करेल की काहीतरी. मग लगेचच आरती म्हणते, हो ती करेल गं, पण रेवा रमा ना अभिषेकच्या डोक्यात जाते, तिला पाहिले की अभिषेकला खूप चिडचिड होते. कशी परफेक्ट आहेस ना, घरात सर्वांना आवडतेस, मग तू करूच शकते. तू मागच्या वेळेस नाही का रमा आणि अक्षय भाऊजींसाठी कांदा भजी केली होती, ती खूप छान झाली होती, पण तूच बनव. मग लगेच रेवा म्हणते, कांदा भजी नाही, इन्स्टंट नूडल बनवते, चालेल ना? मग आरती म्हणते, हो हो चालेल. अभिषेक म्हणतो, नाही नाही तू नको लोड घेऊस. त्यावर लगेच रेवा म्हणते की त्यात लोड कसला, तुला आवडतात ना नूडल्स, मी बनवते तुझ्यासाठी. आरती म्हणते, हो हो बनव, अभिषेकला खूप आवडतात नूडल्स, तू जा बनव. अभिषेक आरतीला ओरडत असतो, पण आरती त्याच्याकडे लक्ष देत नाही. नूडल्स बनवण्यासाठी निघून जाते. अभिषेक आरतीवर खूपच नाराज होतो. इकडे रमा आणि भूषण बोलत असतात. ती भूषणला म्हणत असते की बरोबर आहे तुमचं, तुम्ही म्हणताय ते, मी खूप कमी पैशात सर्व मुरांबा विकून टाकला, मी यांचं खूप नुकसान केलंय, यांना कळलं तर हे पण तेच म्हणतील. त्यावर भूषण रमाला म्हणतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ वहिनी. त्यावर रमा म्हणते, टेन्शन कसं नको घेऊ, आम्ही कोणत्या परिस्थितीतून जातोय हे तुम्हाला माहीत आहे ना? स्थितीतून बाहेर पडण्यासाठी हे रात्रंदिवस प्रयत्न करताय, कष्ट करताय आणि तुम्ही पाहिलं ना, मी नाही दाखवली तयारी, पण तुम्ही दाखवली. आपण किती आरडाओरडा केला, कोणी येत होतं का? आणि आपल्याकडे ते सगळे संशयास्पद नजरेने बघत होते. मग मला नाही सुचलं, तेवढ्या एका बाईने आपल्याकडे येऊन तयारी दाखवली घ्यायची. मग मला असं वाटलं पन्नास रुपये तर पन्नास रुपये, त्यांनी तयारी तर दाखवली, म्हणून मी विचार केला की सुरुवात तर करू आणि त्या ओघात लक्षातच आलं नाही. आणि त्यानंतर इतकी गर्दी झाली की माझ्या तोंडातून शब्दच फुटला नाही. आणि रमा लागते. मग भूषण म्हणतो, वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही त्यावेळेस घाबरून गेला होता का नाही का? पहिल्यांदा एंट्री आल्यानंतर आपण स्टेजवर गेल्यावर घाबरून जातो, हातपाय थरथर कापतात, आपल्याला काहीच आठवत नाही, ते तसं झालं तुमचं. मग लगेच रमा म्हणते, हो मला दडपण आलं होतं, पण हे असं का झालं माझ्याबरोबर? मी कष्ट करण्याची, काम करण्याची नेहमीच तयारी दाखवत आले आहे आणि करतही आले आहे. मी कधीच लाजत नाही, पण आज माझ्याबरोबर असं का झालं? मग लगेच भूषण म्हणतो, का झालं म्हणजे? प्रॅक्टिस कमी पडते वहिनी, तुम्ही प्रॅक्टिस करा आणि मग बघा तुमचा परफॉर्मन्स. तेवढ्यात रमा म्हणते की मला माहिती आहे माझं आज असं का झालं. आज माझी परिस्थिती आहे आणि मी ज्या परिस्थितीतून जात आहे त्या परिस्थितीने मला मागे ओढले. आज माझी जी ओळख आहे त्या ओळखीने मला आज मागे ओढले. मला ओळखतील असे मला वाटले आणि मी त्यांना घाबरले, म्हणून माझ्या तोंडातून आवाज फुटला नाही. मग त्यावर भूषण म्हणतो, तसं काही नसतं वहिनी, तुमची प्रॅक्टिस कमी पडली, एकदा प्रॅक्टिस होऊ द्या, मग बघा तुमचा परफॉर्मन्स. बंटाईबरोबर प्रॅक्टिस करा बोलबच्चन करण्याची आणि मग तुम्ही लोकांना पटवून देण्याची प्रॅक्टिस करा की आपला माल कसा चांगला आहे, मग बघा. ह्या विचारावर रमा खूप विचारात पडते. इकडे रेवा अभिषेकसाठी नूडल्स घेऊन येते. अभिषेक तिला म्हणतो की रेवा एकदम परफेक्ट आहे, तिला ऑफिसमधलं काम द्या किंवा हे कुक करायचं, ती एकदम परफेक्ट करते. मग आरती म्हणते, हो खाऊन तर बघ कसे झाले. आणि अभिषेक ते खायला लागतो. मग रेवा विचारती कसे झाले? मग आरती म्हणते खूपच छान, ती आपल्या घरातच शिकली आहे. आता रमा नसली तरी रेवा तुझ्यासाठी काही ना काही खूप छान छान करून देत जाईल तुला खायला. पण रमा किती दिवस आपल्या इथं नोकर बनून राहणार आहे? अक्षय भाऊजी तिला इथून घेऊनच जातील आणि त्यांचा स्वतंत्र संसार सुरू करतील असं ती खूप रागाने म्हणत असते. तेव्हा लगेच तेवढ्यात विचारते की कसे झालेत नूडल्स? अभिषेक म्हणतो छान झाले. म्हणते अजून आण ना त्याच्यासाठी. मग रेवा म्हणते आणते. मग तेवढ्यात अभिषेक म्हणतो नको नको, मला एवढीच भूक होती. इकडे अक्षय गाडीजवळ उभा असतो. म्हणतो की शशिकांत मुकादमांचं तोंड रंगवलंय कुणीतरी असं म्हणून खूप हसत असतो मनातल्या मनात. तेवढ्यात शशिकांत मुकादम गाडीजवळ येऊन दरवाजा उघडायला लागतो तर अक्षय त्याला ओरडतो, ए कोण आहेस रे तू? गाडीत काय घुसतोयस? ही कुणाची गाडी आहे माहीत आहे का तुला? शशिकांत मुकादमांची गाडी आहे आणि आता तू बाजूला सरक, माझे मालक यायची वेळ झाली. त्यावर शशिकांत चिडतो आणि म्हणतो, गबस, मीच आहे तुझा बाप. अक्षय हसतो आणि म्हणतो, हे कसं झालं? मग शशिकांत मुकादम त्याला सांगतो की चार पोरं आली आणि मला कलर लावून गेली आणि मागून काहीतरी चिकटवून गेली आणि तो मागे फिरतो. त्यावर अक्षय वाचतो की ऑल आर इक्वल्स. मग तो म्हणतो की हे तुम्हाला नाही समजणार. युज्वली लोक म्हणतात की पोरानं काळं केलंय, पण इथे बापच तोंड काळं करून आलाय. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो, ए गबस आणि चल. मग लगेच अक्षय म्हणतो, आज कोठे पुसू तुम्हाला? मग शशिकांत म्हणतो, मसनात. आणि मग अक्षय म्हणतो, तेथे गर्दी आहे. असे म्हटल्यावर शशिकांत खूपच चिडतो आणि म्हणतो की चल मला घरी सोड. असं म्हणून तो गाडीत बसतो आणि मग अक्षय त्याला घेऊन घरी जातो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रमा अक्षयला रडत रडत सांगत असते की कसं सांगू मी तुम्हाला, मला रस्त्यावर मुरंबा विकताना लाज वाटत होती, मला सतत भीती वाटत होती, मला कोणी ओळखलं तर. रस्त्यावर आरडाओरडा करत मुरंबा विकणारी मुलगी मुकादमांची सून आहे, अक्षय मुकादमांची बायको आहे. मुकादमांना नावं ठेवतील, मला नाही सहन होणार हे. इकडे कंपनीमध्ये तर शशिकांतला आणि अभिषेकला म्हणत असतात, सर तुम्ही जो आम्हाला शेफ दिलाय ना तो नुसती फुकटची कामे करून घेतो आमच्याकडून, त्याला काहीच प्रॅक्टिकल नॉलेज नाही. तुम्ही अक्षय सरांना बोलवा, ते सगळं ठीक करतील. जण म्हणतात, हो अक्षय सरांना बोलवा. हे ऐकल्यानंतर शशिकांतला आणि अभिषेकला खूपच राग येतो. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.